<clears throat> Gurudev Datta. जय सच्चिदानंद, जय सच्चिदानंद.
जय सच्चिदानंद.
अवस्था जागृत देहाते, ज्ञान कर्म भक्ती समजते. जी अवस्था आहे आपल्या शरीराची ती जागृत अवस्था असली पाहिजे. आज आपल्या देहाचीच अवस्था आपल्याला जागृत वाटत नाही, समजत नाही. देह ही कुठल्या अवस्थेत आहे, बाल अवस्थेत, प्रौढ अवस्थेत, वृद्ध अवस्थेत, ज्या ज्या अवस्थेत असेल त्या त्या अवस्थेत मी कसा असला पाहिजे त्याचा खऱ्या अर्थाने चिंतन आपण केलं पाहिजे. आपण करत नाही. आज समाजामध्ये जे बघायला मिळते ते असं विकृत का मिळते बघायला, चोरी होते, अनेक विषयांचे वेगवेगळे विकार घडत असतात, आकार देत असतात. ते का देतात? तर त्याचं कारण आहे का आपल्यामधला जो अवस्था आपण जे ज्ञानकोशाने केली पाहिजे ते आपण विकृत विचाराने करतो, त्याच्यामुळे तसाच ते अवस्था बनते आणि त्या विचाराने, विकृत विचाराने तो विचारभाव येतो आणि तसा विचार आपल्यातला घडवतो. म्हणून घडू नये म्हणून काय, विकृत भाव येऊ नये म्हणून काय, तुम्हाला चांगली संगती असणं उत्तम, चांगल्या विचाराची संगती असणं, चांगल्या व्यवहाराची संगती असणं आणि आपल्या घरात ते संस्कार चांगले असणं फार महत्त्वाचं आहे. म्हणून आपण सगळ्यांनी विचार केला पाहिजे की मला कुठल्या अवस्थेत जायचं आहे, कुठल्या विचारात जायचं आहे. त्याच्या खऱ्या अर्थाने आपण सोलाच बोध देऊन, सोलाच विचारून आपण त्या अवस्थेत राहिलं पाहिजे. खऱ्या अर्थाने आपण ते समजत नाही. अवस्था जागृत देहाते, आपण त्या अवस्थेला जागृतच ठेवत नाही. म्हणून असं विकृत विचार आपल्यामध्ये येतात, अज्ञान वाढतो. अज्ञान वाढू नये म्हणून काय पाहिजे तर खऱ्या अर्थाने ज्ञानांचा भाव आणि ज्ञानाचा विकास व्हायचा असेल तर विकास होण्यासाठी विवेकबुद्धीची गरज आहे आणि ती विवेकबुद्धी आपण सगळ्यांनी आणली पाहिजे. आपण सर्वांनी त्या विचाराचा विचार केला पाहिजे. खऱ्या अर्थाने चिंतन आपण करत नाही तो, म्हणून तो आपल्याकडे तो विचारभाव आपल्यात वाढत नाही. त्याचं कारण काय, ते अवस्था जागृत करायची आहे, ते अवस्थेत जायचं आहे, तर ते अवस्थेत आपण राहिलो पाहिजे. आपण राहण्यासाठीच खरं हा आत्मचिंतनी विचार, स्वबोध विचार आहे आणि त्या विचाराने खऱ्या अर्थाने आपण गेलो पाहिजे, रंगलो पाहिजे. ज्ञान कर्म भक्ती समजते. खऱ्या अर्थाने आपण समजलो पाहिजे हे का करतो, कशासाठी करतो, ही पूजा का केली जाते, देवळात का गेलं पाहिजे, नियम का लावले पाहिजे आपल्या देहाला. तर खऱ्या अर्थाने आपण आपल्या विचाराने आपण एक संघटित असलो पाहिजे. ते होत नाही म्हणून आपल्याला सगळे पाहायला मिळतं. त्याचं कारण काय, त्याचं कोणीच कारण नाही, आपणच आपले कारण आहोत. आपल्या विचाराला आपणच चांगलं ठेवलं पाहिजे, त्या विचार ठेवून तसा जगलो पाहिजे. जगण्याचा एक प्रयत्न आपण करत राहिलो त्या विचारात आपण सहज राहतो. दिव्यात समजा तेल वाढलं आहे, वात आहे, पण ती जर असे प्रकाशित केले नाही तर तेल आणि वात काय करणार आहे.
काहीच नाही, तसंच राहणार. तेल पण तसंच, वात पण तसंच. पण त्याला प्रकाशित केलं तर ते तेलसुद्धा प्रकाशमय तेल स्वतः स्वयंप्रकाश प्रकाशमय करते आणि वात त्याला आधार देऊन त्याला प्रकाशमय करून प्रकाश देते. तसंच आपण चांगल्या विचाराचा विचार देऊन, आधार देऊन आपल्याचमध्ये आपण प्रकाश केला पाहिजे आणि त्या प्रकाशात आपण चाललो पाहिजे. ही मूळ धारणा आपल्या विचाराशी अवस्थेची आहे. त्या अवस्थेत आपण राहून तेच विचार स्वीकारले पाहिजे, तसा जगलो पाहिजे. तर आपल्या ते विकल्प उठतच नाही. केव्हा उठतात? ते उठण्याचं कारण काय आहे? तर उठण्याचं कारण एकच आहे की आपल्यातले विचार आपण बदलत नाही म्हणून विकल्प उठतात. विकल्प उठण्याचं कारण कोणच नाही, आपल्यामध्येच आपण विकल्प उठवत असतो. ते उठू नये म्हणून सतत चांगल्या विचारात राहिलं पाहिजे. गुरुदेव दत्त.